धाराशिव जिल्ह्यातील वाघोली येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून तलाठी भूषण चोबे व त्याचे खाजगी लिपिक भारत मगर यांना 4000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या धाराशिव युनिटने यशस्वीरित्या पार पाडली. तक्रारदारानं त्याच्या वडिलांच्या नावावरील क्रमांक 15/10 या शेतजमिनीवरील कुळाचे नाव कमी करण्यासाठी तहसील कार्यालय धाराशिव येथे अर्ज केला होता. यावर तहसीलदार धाराशिव यांनी मंडळ अधिकारी तेर यांना स्थळ पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. या अहवालासाठी तलाठी भूषण चोबे व त्यांचे खाजगी लिपिक भारत मगर यांनी तक्रारदाराकडे 5000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदारानं लाचलुचपत विभागाशी संपर्क साधून तक्रार दिल्यानंतर पडताळणी करण्यात आली. त्यात आरोपींनी 4000 रुपयांवरती तडजोड करून लाच स्वीकारल्याचं मान्य केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानुसार आज दुपारी सापळा रचण्यात आलाय. तलाठी भूषण चोबे यांनी खाजगी लिपिक भारत मगर याच्यामार्फत तक्रारदाराकडून 4000 रुपये लाच घेतली. त्याचवेळी सापळा पथकाने कारवाई करून दोघांनाही रंगेहात पकडले. आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू करण्यात आलाय. 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी तर 30 ग्रॅम वजनाचा चांदीचा कडा, सॅमसंग मोबाईल, पार्कर कंपनीचे पेन आणि डेल कंपनीचा शासकीय लॅपटॉप भारत मगर यांच्याकडून, तर 4000 रुपये लाच रक्कम ही अतिरिक्त 1090 रुपये रोख रक्कम तसेच सॅमसंग कीपॉड आणि मोबाईल या आरोपींच्या घरी झडती सुरू असून मोबाईल तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आलाय. गुन्हा दाखल आणि कायदेशीर प्रक्रियाही चालू करण्यात आली आहे. भूषण चोबे याच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत कलम 12 तर भारत मगर याच्या विरोधात कलम 7 नुसार धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींचा पुढील तपास लाचलुचपत विभाग करत आहेत. कारवाई करणारे अधिकारी व पथक. या कारवाईचे नेतृत्व पोलीस उपअधीक्षक सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले. सापळा पथकामध्ये पोलीस अंमलदार नेताजी अनपट, आशिष पाटील, नागेश शेरकर यांचा समावेश आहे. मार्गदर्शक पोलीस अधीक्षक संदीप आटोळे आणि अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांनी केले. तर तक्रार करणाऱ्यांसाठी संपर्क आणि भ्रष्टाचाराची तक्रार टोल फ्री क्रमांक 1064 वरती करता येईल.